धुळे तालुक्यातील नेर येथे महिला मेळावा उत्साहात संपन्न झाला आहे. तसेच विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण जगात देशाचा तिसऱ्या क्रमांकावर भारत देश आणून ठेवलेला आहे. अशी सुरुवात चित्रा वाघ यांनी करून सर्व महिलांची मनं जिंकली. महासत्तेच्या स्थापनेसाठी पंतप्रधान मोदी यांनी खूप काही केलेलं आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांनी सर्व लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. शेतकऱ्यांसाठी आता बीजेपी सरकारचे मुख्यमंत्री निवडून आले तरी शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफ करण्यात येणार आहे. तसेच महिला सुरक्षेच्या प्रश्नासाठी स्वतः अहोरात्र मुख्यमंत्री साहेब हे पोलीस प्रशासनाला माहिती देऊन सांगत असतात. तसेच प्रौढ वर्गासाठी आणि महिला मंडळीसाठी एस टीचं अर्ध भाडं केलेलं आहे. तसेच धरतीताई मोदी साहेबांनी आरोग्याचा पहिला प्रश्न हा सॉल्व्ह केला असून तसेच रक्षाबंधनाच्यासाठी सर्व ताईंना गोडतोंड करण्यासाठी लाडकी बहीण योजना मिळवून दिलेली. तसेच डॉक्टर अहिरराव महापुरुष जगभरात किती देश आहे देश हे आहेत की आपलं स्वतःचं नाव बोलू शकत नाही. जगात भारत हा एकमेव असा देश आहे की भारत माता की जय असं बोलत असतात. तसेच डॉक्टर अहिरराव यांनी आपलं स्वतःचं संपूर्ण भाषण हे अहिराणी भाषेत दिले. काँग्रेसने आतापर्यंत काय केलं? काँग्रेस असं सांगत आहे की लाडक्या बहिणीचे पैसे हे बीजेपी सरकार आल्यावर ही योजना बंद होणार आहे असे सांगण्यात येत आहे. असा प्रचार काँग्रेस करीत आहे. शरद पवार यांची लाडकी पुत्री यांच्यावर देखील टीका करण्यात आली. लाडकी बहीण म्हणून पंधराशे रुपये दिले जाणारे हे लवकरात लवकर बंद होणार आहे. पंधराशे रुपये देऊन तुम्ही काय करू शकता? आम्ही तीन हजार रुपये देऊ असे देखील सुप्रिया सुळे यांनी सांगितले आहे. चित्रा वाघ यांनी शेवटी आपले सरकार म्हणजे योजना सरकार होय, त्यासाठी आपले रामदादा यांना प्रचंड मताने विजयी करा असेही यावेळी सांगण्यात आले. यावेळी नेरसह परिसरातून महिला भगिनी, बीजेपी ज्येष्ठ कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुलांना त्रास दिला, माझ्या मोठ्या मुलावरती केस केली, माझ्या धाकट्या मुलावरती, आम्हा सगळ्यांनाही त्या त्या पदावरून हकललं आणि स्वतःच्या ताब्यामध्ये सगळ्या संस्था घेतल्या आहेत. आणि अशा वेळेस त्याने जर मला जखमा दिलेल्या आहेत, माझ्या मुलांना जखमा दिलेल्या आहेत, तर त्या जखमेला मीच उत्तर देणार आहे आता. आणि मी उत्तर देणार आहे, मी एकीने त्याला उत्तर देणार नाही, तर मला तुमच्या समक्ष सांगायचं आहे की त्याला धरून पाडायचं आहे आता. या ठिकाणी मी खरं बोलणार नव्हती, परंतु आवर्जून मी माईंना सांगितलं होतं की मला एक तरी सभा द्या बोलायला, एक तरी. मी जास्त वेळ घेणार नाही तुमचा, कारण आज संधी आलेली आहे. जास्त अजून एक सांगायचं, धरती सुद्धा, धरतीताई सुद्धा त्यांच्याच जवळच्या आहेत. सख्या मामाला सुद्धा त्यांनी संधी दिली नाही. सख्या भावाला संधी दिली नाही. मी धरतीताईंना असं विनंती करेन आणि मी त्यांच्या पाठीशी पाठीशी उभी राहीन कायमस्वरूपी. बरोबर. आज आपल्याला एक संधी आलेली आहे आणि ही संधी आपल्याला घालवायची नाही महिलांनो आणि मित्रांनो आणि माझ्या बंधूंनो. यावेळेस त्याला धडा दाखवायलाच पाहिजे, धडा दाखवायचाच. आणि मी या ठिकाणी अगदी ओपन बोलती आहे, उघड बोलती आहे. जेवढे कोणी या सभेमध्ये त्याचे माणसं बसलेले असतील त्यांनी निरोप द्या, त्यांनी निरोप द्याच लगेच. गेलाही असेल याचा कदाचित निरोप की तुमची काकू भाषण बोलते. मी घाबरत नाही. रेकॉर्डिंग करून घ्या, रेकॉर्डिंग करून घ्या. एक मोठं आव्हान आहे मला आणि मी तुम्हाला पदर पसरते फक्त या माईंसाठी. दिल्लीत नरेंद्र, मुंबईत देवेंद्र आणि धुळे जिल्ह्यात राघवेंद्र. खरं तर मला खूप आनंद झालाय तुम्हाला सगळ्यांना इथे बघून की एवढा मोठा मॉब, एवढा मोठा मॉब मी रोहिदास पाटलांच्या इलेक्शनला सुद्धा बघितला नव्हता. रोहिदास पाटलांची मी ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, दोन हजार, दोन हजार पाच, दोन हजार दहा एवढे इलेक्शन मी त्याच्या बापासाठी खेळलेली आहे. आणि त्यांनी काय केलं, त्यांनी दुःख दिले आम्हाला, दुःख जखमा दिलेल्या आहेत. कुठेही आम्हाला पुढे येऊ दिलं नाही, ना सख्या स्वतःच्या सालकाला पुढे येऊ दिलं नाही, ना स्वतःच्या भावांच्या मुलाला पुढे येऊ दिलं नाही, ना त्या सख्या भावाच्या बायकोला पुढे येऊ दिलं नाही. आणि आज जर राघवेंद्र आमच्या समोर आहे, राम आहे आमच्या समोर, तर रामलाच आपण निवडून आणायचं आहे. आणि घरात राजकारण आणि सगळ्या संस्था हातात घेतल्या आहेत, त्या संस्थेची आज काय झाली बघा स्थिती. प्रत्येक म्हणजे मी सुद्धा एकेकाळी पंचवीस वर्षे जेव्हा शिक्षणवरती होती सेक्रेटरी, माझ्या धाकट्या मुलाला काढून टाकलं, मला काढून टाकलं, माझ्या मोठ्या मुलावरती जो जगप्रसिद्ध युरोलॉजिस्ट आहे, जगप्रसिद्ध, ताईंना मला सांगायची एक सांगावंसं वाटतं की माझा डॉ मुलगा चिरंजीव मोठा डॉक्टर आशिष पाटील जगात प्रसिद्ध आहे एक नंबरला युरोलॉजिस्ट म्हणून, त्याच्यावरती याने एफ आर आय दाखल करून केस ठोकावी, याच्यासारखं दुर्दैव नाही. आणि त्याला धडा शिकवण्यासाठीच मी आज इथे उपस्थित आहे.
धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.